कल्याण पूर्वेकडील नांदिवली येथे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या माध्यमातून ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन व जय बजरंग क्रीडा मंडळाच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय कबड्डी व कुस्ती नमो चषकाचं आयोजन करण्यात आलंय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी या स्पर्धेला हजेरी लावून खेळाडूंना प्रोत्साहन देत शुभेच्छा दिल्या यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आल्याचं सांगत कल्याणपूर्वेत क्रीडा संकुलासाठी पाठपुरावा सुरू असून आरक्षित जागा पालिकेच्या ताब्यात आल्यानंतर हे काम मार्गी लागेल असं आश्वासन दिलं यावेळी आमदार गणपत गायकवाड यांनी देशांमध्ये मोदीची सत्ता आल्यानंतर खेळाडू पुढे गेले पाहिजेत त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील आमदारांना लोकप्रतिनिधींना आपण मोठ्या स्तरावर खेळाचं सामने घ्या या माध्यमातून युवक चांगल्या पद्धतीने पुढे गेले पाहिजेत नशामुक्त झाले पाहिजेत म्हणून मोदींनी सुरू केलेले नमोचषक आम्ही पुढे नेत आहोत मागील काही वेळेस मी देवेंद्रजींच्या नावाने सीएम चषक ठेवला होता आता नमो चषक आयोजित त्यांनी आरक्षित भूखंड ताब्यात आल्यानंतर स्पोर्ट्स क्लब आणि हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात होईल महापालिकेचे स्पोर्ट्स क्लब क्रीडा संकुलासाठी आरक्षण आहे माझा पाठपुरावा सुरू आहे कल्याणपूर्वमध्ये जे स्पोर्ट्स क्लबचे आरक्षण होते त्यासाठी अनेक वर्षांपासून मी पाठपुरावा करतोय पण महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांनी कधीच त्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे त्यामुळे ज्या आरक्षणाच्या जागा होत्या त्या महापालिकेच्या ताब्यात आल्या नाहीत बऱ्याच ठिकाणी आरक्षणाच्या जागेवर अनधिकृत बांधकाम झालाय मी दोन हजार नऊ साली आमदार झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आरक्षणाच्या जा जागा होत्या त्या त्या ठिकाणी मी अनधिकृत बांधकाम होऊ दिली नाहीत मी जरी अनधिकृत बांधकाम होऊ दिली नसली तरी त्या जागा ताब्यात येणं महत्त्वाचं आहे त्या जागा ताब्यात आल्या नाहीत म्हणून स्पोर्ट्स क्लब उभे करता आले नाहीत माझा पाठपुरावा सुरू आहे येणाऱ्या काळात या सर्व गोष्टींची पूर्तता होईल जागा ताब्यात आल्यानंतर नंतर हॉस्पिटल आणि स्पोर्ट्स क्लबच्या कामाला सुरुवात होईल असं सा सांगितलंय तर मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमोचषक हा सर्व ठिकाणी साजरा करावा वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवकांना त्यामध्ये मा वेगवेगळ्या पद्धतींची संधी देण्याच्या संदर्भामध्ये दे आम्हाला सर्वांना सूचित केलाय आमदार गणपत गायकवाड यांनी या भागामध्ये हा नमो चषक सुरू केलाय मी त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो खर तर ते अनेक वर्ष देवेंद्रजीच्या नावाने कधी सीएम चषक करायचे त्यानंतर चषक केला आणि आता चषक करतायत त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये दे त्यांनी अनेक वर्ष या भागांमध्ये युवकांना विशेष करून सर्व क्षेत्रांमध्ये खेळाडू म्हणून त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे त्यांना विविध संधी प्राप्त झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून स्पर्धा आयोजन केल्याचं सांगितलंय या भागातील लोकप्रिय असे आमदार आदरणीय गणपत शेठ गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये गेली अनेक वर्ष या मैदानावरती कबड्डीचे सामने भरवले जातात महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजींनीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमोचषक हा सर्व ठिकाणी साजरा करावा वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवकांना त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची संधी देण्याच्या संदर्भामध्ये दे। आम्हाला सर्वांना सूचित केलं आहे गणपत शेठ गायकवाडांनी या भागामध्ये हा नमोचषक जो सुरू केला आहे मी त्यांचं मनोपूर्वक धन्यवाद देतो खरं तर ते अनेक वर्ष देवेंद्रजींच्याच नावाने कधी सी एम चषक करायचे त्यानंतर डी सी एम चषक केला आणि आता नमोचषक करतायत त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अनेक वर्ष या भागांमध्ये युवकांना विशेष करून सर्व क्षेत्रांमध्ये खेळाडू म्हणून त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे त्यांना विविध संधी प्राप्त झाली पाहिजेत या दृष्टिकोनातून या स्पर्धांचं आयोजन केलं आहे स्पर्धांचं आयोजन करत असताना पूर्ण त्या स्पर्धांमध्ये कुठेही कमतरता राहणार नाही राष्ट्रीय स्तरांवरच्या असणाऱ्या स्पर्धा ज्या पद्धतीच्या असतात त्याच पद्धतीचं काम किंवा त्याच पद्धतीच्या या स्पर्धा या गेले अनेक वर्ष होत आहेत मी त्यांना आणि सर्व खेळाडूंना या स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा देतो खरं तर देशामध्ये मोदी साहेबांच्या सत्तावीच्या नंतर मोदी साहेबांनी देशातल्या युवकांना पुढे जाण्यासाठी नवोचषकचं आखणी केली खेळाडून पुढे गेले पाहिजेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदाराला तिथल्या लोकप्रतिनिधींना सर्वांना सांगितलं की आपण खेळाचे सामने मोठमोठे घ्या आणि त्या माध्यमातून युवक चांगल्या पद्धतीने पुढे गेले पाहिजेत नशामुक्त झाले पाहिजेत कारण कुठलाही चांगला एखादा कागागुणांमध्ये युवक गेला तर तो नशेच्या आहावी जात नाही आणि म्हणून मोदी साहेबांनी हे सुरू केलेलं चषक आम्ही पुढे नेत आहे मागील काही वेळेस मी देवेंद्रजींच्या नावाने देवेंद्र चषक ठेवला होता सी एम चषक ठेवला होता आता नव नमोद चषकच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये या सर्व सामने होत आहेत आणि त्याच्यातून युवक पुढे जाते काय गलगाणपूर्वामध्ये जो स्पोर्ट्स क्लबचं आरक्षण होतं खरं तर गेल्या अनेक वर्षापासून त्या स्पोर्ट्स क्लबसाठी मी पाठपुरावा करत आहे पण महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांनी कधी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे ज्या आरक्षणाच्या जागा जा होत्या त्या महानगरपालिकेच्या ताब्यात नाही आल्या बऱ्याचशा ठिकाणी ज्या जागा जा होत्या तिथं अनाधिकृत बांधकाम झालं पण दोन हजार नऊ गामी आमदार झाल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी रिजर्वेशनच्या जागा होत्या त्या त्या ठिकाणी अनाधिकृत बांधकामं होऊन दिली नाही ती अनाधिकृत बांधकामं होऊन जरी दिली नसली तरी ती जागा ताब्यात येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती जागा ताब्यात आगा नाही म्हणून ह्या इथे मोठं स्पोर्ट्स क्लब वगैरे उभं करता आलं नाही कारण की मागच्या टायमालासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तिथे गागनागा जेवढा पण निधी आहे तो आपण स्पोर्ट्स क्लबसाठी देऊ सेकंड दुसऱ्या हॉस्पिटलचं जे कसं नाही हॉस्पिटलसाठी सुद्धा निधी देण्याचं मान्य केलं होतं आणि या सर्व गोष्टींचा पाठपुरावा मी वारंवार करत आहे पण येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टीची पूर्तता होईन मला वाटतं स्पोर्ट्स क्लबचे आता पाच सहा भूखंड बाकी काय घे आहेत हॉस्पिटलच्यासुद्धा पाच सहा भूखंड ताब्यात यायचे बाकी आहेत ते ताब्यात नंतर लवकरात लवकर ह्या कामाला सुरुवात होईल